दीदी, चहा कर ग, मामा आलाय, पप्पू मामा आलाय. का कॉफी करायची मामा?
काय कॉफी करा, चहा करा, चालतंय.
काय प्यायचंय सांग.
Coffee, coffee.
ए प्रतीक्षा, कॉफी कर ग मामाला.
आम्ही ह्यांच्या घरचा वेटर आहे बरं का.
आ?
आम्ही ह्यांच्या घरचा वेटर आहे बरं का.
पाणी नाही द्यायला सांगितलं तुला, कॉफी करायला सांगितली. अरे वेटर, अहो तिकडं कप आहे तर प्रतीक्षा आणलं का तिकडलं? माझा भाव आलाय मैत्रिणींनो.
आता मी काल मिस केलं का नाही दिदीला?
केलता केलता ओ, त्यांनी लय मिस केलता.
नाही तर फोन लागला का नाही
हा गरम मसाला आहे मैत्रिणींनो.
नाही.
हो का, एवढाच टाकायचा, नाही तर आपला मसाला जे वापरतात त्यांना सांगते, जी वापरत नाही त्यांनी घेतलाय ना त्यांनी तुम्ही किती बी टाका तुमच्या मनाने, पण आमचा मसाला टाकतो ना त्यात हो का ही एवढंच टाकायचं. हो का, उगा एवढा पावशेर घेतला तर किती दिवस जाईन हो बायांना? 6 महिने जाईल, 6 महिना. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट मिळणार आहे आमच्याकडं, थांबा सांगते. आमच्याकडं तुम्हाला अजून एक लाडू मिळणार आहे की ज्यांना ज्यांना रक्त कमी, हिमोग्लोबिन कमी, त्यांच्यासाठी गूळ, खजूर, शेंगदाणं, शेंगदाणं, गूळ, खजूर थोडंसं तुपात भाजून तुम्हाला ते लाडू मिळते ना, आणि त्याचा रेट फक्त 350 रुपये किलो असेल. ज्यांना कोणाला आवडते त्यांनी नक्की घ्या, एकदा घेऊन बघा. त्यात शेंगदाणे, गूळ आणि खजूर आणि थोडंसं तूप असं असेल. गूळ चांगल्या क्वालिटीचा असेल, शेंगदाणे चांगल्या क्वालिटीचं असते आणि खजूर पण चांगल्या क्वालिटीचे असेल. एका ताईसाहेबांनी मला ती छानपैकी आयडिया दिली, त्याबद्दल त्या ताईसाहेबांचं धन्यवाद. <laughs>
हे म्हणलं मला पांढरं दिसत होतं म्हणून मी म्हटले हळद टाकून मनानेच त्याला सगळं
<laughs> ते परातले मैत्रिणींना ह्यातमध्ये एक टॅमॅटो, लसूण आणि एकच कांदा घेतला, तो भाजला आणि तो शेंगदाणे आणि हे टाकलं मसाला, शेंगदाणे आणि हे टाकलं कांदा टाकून ती वाटलं आणि लसणाची फोडणी दिली, जिरी मोहरी टाकून टॅमॅटो टाकला आणि छानपैकी गिरवी.
कांदा.
आणि ह्यातमधला आता ना हा गरम मसाला हो का एवढाच, हा एवढाच मसाला आहे ना, हा ह्यातमध्ये असा थोडासा टाकायचा. मी अजून थोडासा घेते. तुम्हाला सांगितलं मी की कमी टाका जेणेकरून तुम्हाला हे होऊ नये. आणि आमचे सर आले ते इथं, ते पण दाखवते. हा बटाटा उकडून घेतला या.
माकड कसं उड्या मारतात, माकड कसं उड्या मारतात. आता ते आलतं ते आत्ता ते माकड
सुकी भाजी केली असती पण सुकी भाजीला ना गणुल्याने पोट भरत नाही आमच्या गणेशचं.
कोण?
आणि मला डब्बा आहे ना गणूला येतं आता थोड्या वेळाने, मग ह्यांचा आणि गणेशचा डबा दिला की खातात दोघं जण छानपैकी.
मसाला मी वाटणालाच टाकला होता. आणि राणी कशासारखं दिसतंय वही?
अगं मटणाची भाजी कशी असती मस्त पैकी अंड्याची भाजी, मटण भाजी.
अंड्यासारखं दिसतंय. <laughs> बटाटे आणि हे नंतर ना अशी टाकली ना बटाटी, ह्यातमध्येच अशी कट करून घ्यायची उलताने अर्धानली बस.
स्वयंपाक झाला का?
आमचे सर पण आले ते तुम्हाला बघायचे का सर?
हं? काय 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 भाकर
सकाळचं लवकर उठून दाजींचा डब्बा फक्त ज्या दिवशी दिदी नाही जाणार ना त्या दिवशी द्यावा लागतो, बाकी काय गरज नाही लागत.
केली का?
एवढं पहाट उठून गडबडीने डबा द्यायची मला. आणि आमचे सर बापू त्याला चपाती खायची देते, थांबा. एवढी चपाती खात आणली त्याने, धर खा. फक्त तो बसतो एका जागेवरती, वरडत नाही काय नाही. काळ्या. आणि आता ह्यातमध्ये हे असं थोडंसं अधिकर पाणी वतायचं.
अंड्याची भाजी.
<laughs>
हम्म. तुझी मम्मीने केली का? नाही. मग काय केली ती भाजी? पप्पाला काय करून दिली भाजी?
नानी ह्याला लय रशी नको ना करू काय आता दिदा पाहिजे.
अगं चपातीला नाही लई रशी लागत. सगळ्यांना जमलं. वत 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 वाटण वाटण वत.
झालं आता हे भांड आहे ना हे सगळं धुती आणि ह्यातमध्ये वतते, मग तुम्हाला दाखवते.
ते छानच दिसली. ते छकुबाई कशी करते, मी अगोदरच फेमस होते म्हणून फेमस होती.
होय का? आमच्या प्रत्यक्षाचा काल बर्थडे होता मैत्रिणींना. <laughs> आणि सगळं केक वगैरे सगळं कापलं होतं बरं का ग. दाखव ग बाळा केक. ते म्हणताना परत नाका मग केला का नाही ग साजरा, हा का?
आमचा बर्थडे
आणि खूप स्पेशल बर्थडे केला तिचा काल, स्पेशल केला आहे का नाही? <laughs> पप्पांनी लय स्पेशल बर्थडे केला तिचा. बरं जा गावात.
पण माझा लय छान अवतार होता काल, त्याच्यामुळे मम्मी म्हणलं घे का
ताईंना विचार की तेल किती
<laughs> आणि जा गावात आता. आणि काकूनला विचार काय काय आणायचं त्या.
ते केक का नाही संपवलं आणखी?
ती पलो आंटीला ह्यांना दिला, सोहम राहिलाय फक्त आता.
ते द्यायचंय
काय म्हणते?
जा जा माझं बाळ.
द्यायचंय ते.
आणि मैत्रिणींनो अशी छानपैकी बटाट्याची भाजी केली.
काय पडशील अंगावर काहीतरी घालायचं जरा ते.
हा आमच्या नानूंनी सांगितलंय.
तो ती हात तो तुझी मम्मी कशी लगेच कोणती अंगात ती काय तर काय तर मला सकट पाहिजे आता.
आव तिलाही हात काळ होते तर नाणी आव. <laughs>
नाही ते बोलली ना छान दिसत.
नानी छान केली ना हो भाजी.
खाणाराची मजा आहे.
खाणाराची मजा आहे.
आ?
काय देऊ आता? हा आहे ना डबा मैत्रिणींनो, गणूला शाळेत ना आलं का नाही की त्यांच्याबरोबर दुकानात जेवतं.
ए, आज काय उपास नाही तू मीठ बघ.
हा मीठ आहे की व्यवस्थित, तरी पण बघते. आणि ज्वारीची भाकरी लागते आम्हाला आणि चपाती ही लागते गणेशला आणि त्यांना.
वरच्या भाकरी तात्याच्या भाकरी केल्या.
हां, तात्यांना पण लागते भाकरी, पण खात्यात कधी कधी चपाती पण दिल्यावर. आता 6 चपात्या देते, जेवढ्या खात्यान तेवढ्या खात्यान माघारी ना.
ठीक आहे.
हा,
काय झालं?
छान छान, ओके.
ते फक्त ते उन्हात जाताना घालायला.
येस.
जा.
गाडी काढायचे पैसे काढायचे का गं?
नाही, ते ह्याला डाळीला काढ की,
मग ह्यातलं तरी
ताईंचं नाणींचं द्यायला आहे तर. आता पोस्टातलं पॅकिंग काय राहिलंय अजून ते पॅकिंग करते आणि प्रत्यक्षापाशी देते. आणि डबा का गं मैत्रीण लाडू आता करू की.
लाडू आहेत का त्याला द्यायचे? दे.
तेल नाही ना आता तुम्हाला.
तेल संपले. आता मैत्रिणींनो ही ह्याला ना असा कलर कधी आला तुम्हाला बघायचं का, तर ताई एकदा हे मिक्स करून दावते आणि ताई ही टाकावं मिक्स करून दाखवावं मसाल्यासाठी. आता हा ज्या दिवशी भाजायचा चालला होता त्या दिवशी मी घरी नव्हती, मी गेलती लग्नाला. त्या दिवशी ताईने त्यांनी भाजून कुठला ते वरचं खोबरं आणि तीळ आणि खसखस आहे. आणि हा, आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला गुलाबी, सॉरी <laughs> गुलाबी लाल दिसतंय ना ती मिरची पावडर आहे आणि ते दुसरं आहे ते सौद्याचं सामान आहे.
सावद्याचं सांग. लाल मिरची.
हे सगळं एकत्र केलं की असा कलर येतो त्याला छानपैकी. आता हे दुमलायला टाकायचं आणि इकडं हे काल केलेलं सगळं. आता सांडगे भरपूर केले तर इथं माझ्या ताईसाहेबांना ज्यांना ऑर्डर टाकायचे त्यांनी टाका, काय अडचण नाही. मसाला पण आता आज हे काही एवढा राहिलाय 2-3 किलो, आज चाललाय करायचा. आणि हे आहे पोस्टातलं पार्सल श्रीगोंद्याचं. श्रीगोंदा वगैरे जे गावाकडले असतात ना त्यांचं ना असं पोस्टाने टाकलं जातं. ही योगेश दादांचं आहे, त्यांची ऑर्डर मला येतात सारख्या. आता हे जे खजूरचे लाडू आहेत ना, गुळ शेंगदाणा आणि खजूर, त्याच्यासाठी हो काही खजूर आणलेली आहे, बघू शकता. ज्यांना कुणाला पाहिजे खजूरचे लाडू, खजूर गुळ आणि शेंगदाणा आणि थोडंसं तूप, तर ते 350 रुपये किलोने मिळते तुम्हाला. आणि काजू बदामवाले पाहिजे नसतं. आणि या स्वाती ताई, आणि ज्यांना काजू बदाम वगैरे पाहिजेत ना, काजू बदामचे ह्याचे ते महाग असतात थोडेसे. काय म्हणताय? आमचं चाललंय आपलं दुकानाचं.
आता आता काय वाचते बघत होते.
आव पोटा पाण्याचं बघावं लागतं हिरबळ. या चला चहा प्यायला.
चहा नको बाय, चल की मीटिंगला नाही जायचं.
कॉफी. अयो आता काय?
हा मग 11 वाजता उशीर जायचं ना वाटतं कुठं.
बरं चला ताई, मी येते हो मीटिंगवरनं. काय आणलंय तिला बड्डे कराय?
चला दीदी, दीदी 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 हो.
आम्हाला स्वातीताई सकाळी शिगडी काय लागलं माहितीये का?
काय
कार्ड फाडलं TV शिगडी
कसलं शेगडी
लाईट ह्याची गॅसची 200 रुपयाचं.
केवढ्याच फाडलं कुपन? 200 रुपयाचे कुपन आणलं, परत बनावं लागत असेल की.
हां, व्हिडिओकॉनचा TV आणि 27 इंचीचा आणि शिगडी आणि कोणीच घ्यायना.
हा घेतले का?
<laughs> बाबाला म्हणलं नको.
<laughs>
तिथं काय चाललंय बघून जाऊ आपण. स्वातीताई चहा करते की. चल का.
बर्थडेसाठी आली नेल तिला दीदीला, पण ती यायली आता कसं काय करायचं?
मला नाही करायचं.
हा होय, चला दीदी,
तिथे नको एवढी रुसू, असंच जाऊ दे. आता तरी केक कट कर, आम्ही खातो.
अगं मामा दे तू इथं घे ना पैसे.
होय अगं केक कट कर, आम्ही केक कट कर, आम्ही खातो, जाऊ दे.
पैसे देऊ का मग नुसतं? हा नुसतं पैसे देऊ का मग?
का? हा स्वातीताई म्हणतात की आम्ही खातो.
तुझं तू कर,
नुसता केक कट कर, आम्ही खातो, जाऊ दे, मरू तिकडे राहू दे.
चल
<laughs>
केक नाही कट केला तरी चालेल का नाही?
चल तिकडे डाब्यावर बड्डे करू आणि जेवाय घालतो.
अगं आम्ही खातो की तू नको खाऊ.
बड्डे करू तिथं जेवाय घालतो, तसंच ये म्हणून असं लगेच होतं.
बाई ना तिला म्हणलं नुसता काप म्हणलं, आम्ही खातो, त्याला काय होते तेव्हा एवढा केक चांगला फेकून द्यायचा.
नको तसं कर, चल.
पप्पावर रुसली, मामावर रुसली, माझ्यावर रुसली का बाई?
मी म्हण माझ पण आपलं काहीच नाही, आपलं काहीच म्हणणं नाही.
माझ्यावर रुसली का? नाही ना, नाही.
तिला मी कालच म्हणलं होतं, काल म्हणलं होतं का
तिने सकाळ सकाळ विश
स्वातीताई पैसे
नाही?
अगं मग मम्मीने विश केलं तर म्हणलं केक कट करायचा ना.
चालव कुठे बाकीच बरं नाही सगळं माघारी ना.
होय का दीदी? दीदी दीदी तुला म्हणलं होतं नाही कालच बड्डे करतो, जेवाय करतो, ये तिकडे म्हणलं होतं नाही?
नव्हतं म्हणलं तुम्ही, खोटं नका बोलू.
होय, कुठं बोलली सकाळ सकाळ?
स्वातीताई तुमचा चेहरा खरं देवा शपथ.
हा होय, अहो, लय लागा टवटव.
तो पाल काय लागले.
ज्या तळायच्या वस्तू आहेत ना मैत्रिणींनो, त्या आम्ही चुलीवरतीच तळून घेतो. होय नानी?
हो.
<laughs> धन वगैरे सगळं आणलंय, राहिलेलं सामान मी आणते. तुम्हाला सगळं सामान भाजलं ना एकत्र मग दाखवतो. आणि दुसरा मसाला दुमलायचा चाललाय अजून, हा भाजायचा चाललाय आणि ते पण दाखवतो.
तिकडून आले आणि मला काय काय ताई साहेब म्हणते ना का मग मसाल्याचं तुझं झालं का काय, पण काय ताई साहेब चालतं की सगळं चांगलं चालतं, पण एखाद्याला ना असं काय म्हणतात ना, एखाद्याला तो नादच असतो बघा. कुणाला भांडणाचा नाद असतो, कुणाला एकामेकाचं कुटाळा करण्यात नाद असतो. मग मला वाटतं इकडे तिकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्याला आपल्याला जो थोडासा वेळ मिळतो त्यातनं आपण त्या कामावरती अजून लक्ष दिलं, अजून वेगळं आपण काय असं प्लॅनिंग करण्यात डोक्यात आणलं तर आपल्याला त्यातनं 2 रुपये मिळणार आहेत, आपलं घरपरपंच चालणार आहे. म्हणून माझं धडपड असते. आणि 2 मुलींना अजून काम लागेल माझ्यामुळे, एखाद्या 1-2 महिलांना कसं राहतं आता ताई नानी एकदम ट्रेन झाल्या त्या ताईला नानीला मसाल्यामधलं लाडूमधलं सगळं येतं. मी जरी नसले ना तर त्या करू शकतात. मग आता त्या जे काम करतात, आता बाकीचं त्यांना जो लोड येतो तर मग त्या अजून 1-2 महिला मी घेतल्या ना तर त्यांना त्या शिकवू शकतात सगळं काम. म्हणजे काय बाबा आता घरातलं वगैरे त्या करू लागतात ताईं त्या, तर त्यांचं ते काम कमी करायचं, बाकीचं काम द्यायचं बाकीचे जे आपण बायका लावणार आहे त्यांना. आणि ह्या दोघींना फक्त मसाल्याचं हे करायला लावायचं. नंतर ना लिहायचं ह्याचं म्हणलं तर तुम्ही मला लॅपटॉपची खरंच मला सांगते मला गरज आहे आता सध्या. पण माझं कसं म्हणणं राहतं की बाबा माझं काम चाललं आहे अजूनसुद्धा मी ते हाताने ते लिहून ते काम करू शकते, ॲड्रेस वगैरे लिहायचं. मग ज्यावेळेस गरज लागेल त्यावेळेस तर आणलंच की. आता कसं राहतं मटेरियल लिहायला लय पैसे लागतात, त्याच्यामुळं मग चलून देते. आणि आता हे साड्यांचं ह्याचं म्हणतात ते एक कसं राहतं हिथं जो <laughs> ही नट असतो ना, हा किती जरी आवडला ना डोक्यातलं तरी ती शांत बसून देत नाही. माझं खूप दिवसापासूनची इच्छा आहे, म्हणजे अगदी तुम्हाला सांगते मसाल्याचा बिझनेस चालू केला होता ना त्यावेळेस मला आधी घर साड्यांचं चालू करायचं होतं. पण मी तुम्हाला खरं सांगते साड्यांचं चालू करत असताना माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते गं. खरंच तुम्हाला सांगते, मी बघितलं ना तुम्ही घरातले 4 किलोच्या मसाल्यापासून मी चालू केलं होतं. आणि मी इमानदारीने दुकानातले पैसे मी वापरू शकत नव्हते, कारण का कसं राहतं ह्यांनी एवढं मोठं हार्डवेअरचं दुकान उभा केलं तर आपण त्यातले पैसे जर इकडं वापरायचं म्हणलं तर हाही आपल्या धंद्यावरती परिणाम होतो ना, म्हणून. आणि मला काहीतरी करायचं होतं चालू, मी तुम्हाला खरं सांगते. आणि 4 किलोपासून चालू केलं ते घरातल्या. आणि पहिल्यांदा मला पहिल्या दिवशी जे ऑर्डर आले ना तेवढ्याचीच मी 10 किलो मिरची घेतली होती. सौद्याचं सामान आणलं होतं 5-7 हजाराचं, ते विकलं. खरं सांगते मैत्रिणींनो, पहिलं 5-6 महिने आहे ना मी रोज बारामतीला जायची, कधी कधी तर 2-3 वेळा जायची बरं का, 3-3 वेळा जायची. मी फक्त एकच मसाल्याचं सामान आणायची, 10 किलोचं मसाल्याचं सामान आणायची. माझ्याकडे तेवढंच पैसे यायचं, मी तेवढंच आणायची.
पहिलं वर्ष मला इतकं बेकार गेलं ना, खोटं सांगत नाही मी. कधी कधी मला इजांचं भ्याव वाटतं लय, इजा लावायला लागल्या तर गाडीवर जायची ना, ह्यांचा मला पहिल्यांदा विरोध होता वर्षभर. हे मला म्हणायचं तू चालू नाही करायचं, दुकानावर यायचं. पण मला माहीत होतं हार्डवेअर लाईन बंद होत चालली आहे, चालू धंदा कोणाला बंद करू वाटतो का? पण जे लोखंड आहे ना ते आता अलीकडं अलीकडं बंद होत चालले. घराला पहिली जी MSचे डिझाईन असायच्या, एसच्या डिझाईन अशा असायच्या, एसच्या डिझाईन असायच्या, आता सगळीकडं ग्लास टाकतात, माणसांना डिझाईन नको आहे. ते पहिलं चालत होतं, आता ते सगळं बंद झालं आहे. मिनार बॉल, MSचे पिलर, फुलं, एलपट्ट्या, लॉकपट्ट्या, स्लायडिंग सगळी करतात ना, तो लुप्त होत चालला होता तो बिझनेस. म्हणजे बघा आता मोबाईलचा जमाना आहे. पहिले जे सीड्या DVDया होत्या, रेडिओ होतं, FM होतं, ते बंद झालं ना बऱ्यापैकी. मग ते बंद झालं, माणसाने कसं राहतं 10 वर्षाला एक दुकान बदलायचं असतं. मग ते ते बंद झालं म्हणल्यावर ते आपलं कशावरनं चालेल. आता आम्ही एवढा मोठा बंगला बांधलाय, मग त्यातली MSची डिझाईन कुठं वापरली आहे? नाही वापरली. हे डोक्यात फिट्ट झालं होतं माझ्या की हे बंद होत चालले. जे पहिले जे हुकं लागायची ते आता नंतर ना परत ना माणसांना बघा डायरेक्ट HPचे स्क्रू वापरायला लागले. वर्कशॉपवाल्यांची जोरात कामं चालत होतं, मशीन ह्यांचा घोटाळा होत होता, मग रिपेरिंगचं जास्त चालत होतं. एक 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 ती होत चाललं, बंद होत चालल्यावरती मला कुठंतरी वाटायचं की बाबा ह्याला ना खर्च लई आहे आणि आपल्याला ह्यातनं ना आपल्याला आपलं कसं व्हायचं वाटायचं. ह्यांच्या ध्यानात येत नव्हतं पण माझ्या ध्यानात येत होतं की बाबा कुठंतरी म्हणून बाय आपल्याला धोका आहे, आपल्याला कुठंतरी पोट पाणी पिकवायसाठी आपल्याला कुठंतरी काहीतरी बिझनेस चालू करावा लागेल. मसाल्याचं चालू केलं, वर्षभर एवढा त्रास होत होता ना, अक्षरशः इजाही लावायला लागल्या ना तर मी ना असे रडत रडत पावसात नाही यायची. मला लय त्रास झाला मैत्रिणींनो, इतका त्रास झाला ना वर्षभर, खोटं सांगत नाही. तेव्हा कुठंतरी सक्षम झाली मी. आणि मला माझ्याकडं काही पैसे नव्हतं आयतं, मी अजून बी सांगते, माझ्याकडं काय आयतं पैसे नव्हतं. हे जे सगळं हळूहळू हळूहळू जे चाललं होतं ना, टप्प्याटप्प्याने चाललं होतं. आपण ज्यावेळेस काय करत असतो ना त्यावेळेस आपल्याला मागं वाढण्याचा प्रयत्न केला जातो, आपल्याला आपली बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातो, आपल्याला नावं ठेवली जातात. हो का, 10 जणात मोडायचं का 2 जणात मोडायचं? 10 जण असतात त्यातली 2 जण आपल्याला नाव चांगलं म्हणत असतात, बाकीचे 10 जण आपल्याला नावं ठेवत असतात, 8 जण नावं ठेवत असतात. मला माहिती आहे ना, गाडगी तयार केलेली असतात ना, ती सगळी गाडगी मला सांगते दुधाला आणि दह्याला जात नाही, तर त्यातली काय काय मसन वाट जाते. सगळं का दाखवते माहिती आहे का, की बरेच ताई साहेब मला लय फोन करतात ना की आम्ही काय करू आका, आम्हाला काय सुचत नाही. आता मसाल्याचं माझं चालू आहे, जणांना वाटायचं आपण पण मसाल्याचं करावं, पण ऑनलाईनमध्ये किती काय काय विकायला असतं तुम्ही बघा की साधं चपला चांगल्या क्वालिटीच्या सँडल विकायला असतात, चांगल्या क्वालिटीच्या पर्स विकायला असतात, चांगल्या क्वालिटीची ज्वेलरी विकायला असते, चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला सांगते ड्रेस असतात, गाऊन असतात, ब्लाऊजचं पीस असतात, साड्या असतात, किती किती काय काय व्हरायटीज आहेत. माणसांना ऑफलाईन नको आहे आता, माणसांचा ऑनलाईनचा जमाना आहे. माणसांकडे तेवढा वेळ नाही ना आता जायचं 10 दुकानं बघायची. समोर काय आलंय ना क्वालिटीचं आहे ना, माणसांना ते आवडलं की माणूस लगेच घेतं. पैसा असतो, बँकेत जावं लागत नाही, फोनपेवरनं पेमेंट केलं, कुरिअरवाला घरी घेऊन येतोय. हां, 50 रुपये तर घरपोच मिळतंय. मग एवढी सगळी सुविधा. आज हा ऑनलाईनचा जमाना आहे. नदी वाहती, हात धुवून घ्या ना. तुम्हाला जे काय आणि ज्यांना आवडते त्यांनीच घ्या. म्हणजे ज्यांना आवडते त्यांनीच. तुम्हाला माझा विचार पटत असते ना, सगळ्या ताईसाहेबांना दादांना पैशाची गरज नसती, पण ज्यांना अगदी गरज आहे ना 2 रुपयांची, ज्यांना काहीतरी करायचं आहे ना, आपलं उदरनिर्वाह करायचा आहे, पोट पाणी आपलं भरायचं आहे ना, आपली जी स्वप्न पूर्ण करायची आहेत ना, त्यांच्यासाठी मला सांगणं आहे. बाकीच्यांना सगळ्यांना गरज नसते त्याची, पण ज्यांना गरज आहे त्यांनी तरी करा, एवढंच मला सांगायचं आहे. आणि लागतं ती बघा, लाईट फिटिंग नाही अजून. लुबाडून कोणाचं खाल्लं नाही मैत्रिणींना आजपर्यंत. माझ्या स्वामींना, माझ्या वरच्या परमेश्वराला माहिती, कोणाचंच नाही. मी वैयक्तिक तर कुणाचंच नाही खाल्लं. आणि खाल्लं असलं ना तर वरचं परमेश्वर बघून घेईन. माझ्यावर जे आरोप करण्यात आले होते ना, मी एवढं खाल्लं, तेवढं खाल्लं, मी हे खाल्लं, कसं आहे माहिती आहे का, आरोप करणारा किती बोलून जाईल, तोंडाने किती बोलन ती, पण सिद्ध करणारा पाहिजेत ना. सिद्ध करणारी माणसं खूप महत्त्वाची असते ती. आपण एखाद्या वेळेस पुढे चाललेलं असून आपल्याला टोकणारी, अडवणारी, आपल्याला हाणून पाडणारी लय येते नाही, पण नाही कोणाचा विचार करत राहायचं. तुम्हाला 2 रुपये कुठून मिळते ना, आणि आपलं कसं आपल्या घरात परपंचाला हातभार लागन त्याचा विचार करा. आवडत असन आणि माझं मी कधी म्हणते का तुम्हाला की मला सबस्क्राईब करा, मला लाईक करा, कारण का ज्यांना आवडतात ना आपले विचार त्यांना आपल्याला सांगावं पण लागत नाही की तुम्ही मला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघा. कधी कधी तर माझ्या थंबनेलला नाव पण नसतं, मला गरज पण लागत नाही द्यायची नाव का. तर ही एक प्रकारची मालिका आहे, ज्यांना आवडतं ती रोज बघत राहतात. तुमच्या आशीर्वादाने माझं मसाल्याचं सगळं चांगलं चाललंय, पण मला ही स्वप्न बसून देणार ना. आणि असंच अजून मी काय बी माझ्या जसं डोक्याला येईन ना तसं मी करत राहणार आणि विकत राहणार. तुम्ही पण करा, मी म्हणत नाही मला करायचं आहे. आणि ज्यांच्याकडे नंबर असते त्यांनी नक्की नंबर द्या मला. जो होलसेलमध्ये चांगल्या क्वालिटीचं ब्रँड विकायचं आहे आपल्याला, लोकल माल नाही विकायचा. स्वस्तातला माल मला घ्यायचा बी नाही आणि स्वस्तातला माल विकायचा पण नाही. आता ही माझी पहिली खेप आहे, अजून माहीत नाही होलसेलमध्ये कुठं मिळतं काय मिळतं. आता हे बघायला जाणार आहे, बघायला जाणार. ही पेमेंट कशासाठी उचलते, बघायला जायचं आहे. आवडलं तर घ्यायचं, नाही आवडलं तर रिटर्न माघारी यायचं, नाही आवडलं तर रिटर्न माघारी यायचं, पण काय बी आणून विकायचं नाही मला. बस घ्या माझा नंबर 9657480033. आणि कोणाला जर होलसेल दुकानदारांची ब्रँडर अल्फाईनचं गाऊन वगैरे जी क्वालिटी असते का नाही, साड्या वगैरे लक्ष्मीपतीचा जो ब्रँड असतो ना, त्याचं जर कोणाला माहीत असेल दुकान वगैरे क्वालिटीची, तर मला नक्की संपर्क करा. माझा नंबर घ्या, तुमची एक मदत माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. <laughs> नंबर तर आहेच, अजून एकदा सांगते, 9657480033.